घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये आज आपलं सगळ्याचं स्वागत आहे. आज आपल्याकडे मुंबईहून पाटील काही वस्तू मूल्यवान असे घेऊन आलेले आहेत. ते पाटील त्यांचं नाव पत्ता सांगतील थोडा.
नमस्कार, मी अनिल पाटील, मुंबई कांदिवली चारकोपरनं आलेलो आहे. माझं शॉप आहे आणि शॉपमध्ये खूप साऱ्या स्वयंभू मंदिर आहे माझ्या शॉपच्या बाजूला. त्याच्यामुळे खूप साऱ्या वस्तू आपल्याकडे भक्तजनांसाठी ठेवलेल्या आहेत, त्या ओरिजिनल वस्तू. त्याच्यातमधल्या काय काय गोष्टी मी आणलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या ग्रुपमध्ये जो ग्रुप आहे धन्वंतरी ग्रुप आहे आपला, तर त्या ग्रुपमध्ये सर्वांचं कल्याण व्हावं त्या हेतूने मामांना भेटायला पण आलेलो आहे आणि त्या वस्तूही घेऊन आलेलो आहे.
हो,
त्याच वस्तूपैकी मामा तुम्हाला सांगतील.
बघा, हे एक भस्म आहे जे का मोठ्या महादेवाचे, कोणचं महादेव म्हणलं आता आपलं उज्जैनला महाकालेश्वर उज्जैनला जे भस्म वापरतात तिथला भस्म हे महादेवाला जे पिंडीला वाहतात.
उज्जैन महाकालेश्वर
आणि हे भस्म आपल्याला लागत होता काही कारणामुळं, काही आपल्याकडे पेशंट येते तर ही भस्माच्या पुड्या बांधून ही भस्म द्यायला लागतो काही चांगल्या महादेवाला पिंडीला वाहायला. हे हो, हे बघा, ह्याच्यावर सगळं दिलेले आहे माहिती आहे.
मंत्र आहे
तर ही भस्म एवढा चांगला आहे की अशी बॉटल भेटते, तुम्ही रोज कपाळाला जर लावून कुठे बाहेर गेला तर तुम्हाला भूतबाधा, जे डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या माणसाच्या शरीरात यायचा प्रयत्न करतात, तुमची कुंडलिनी शक्ती जागृत केली अगोदर ही शक्ती येऊन येतात वाईट, ही पण रोखायचं काम करते भस्म, एवढं काम करते. फक्त तुम्ही कपाळाला लावा, इथं लावा, शंकर शंकराच्या पिंडीवर वाहा, परत ती पिंडीवर एक थोडं टाकायचं आणि परत येताना माघारी घेऊन यायचा आणि ती गंध लावा.
शंकराच्या पिंडीवरती आणि घेऊन या परत ते आणि ते गंधला.
डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या उलटा पुलटा करत्या तुमच्या घरात येऊन हे करून तुम्ही एक पुढे दरवाज्यावर टांगून जरी तिथं ठेवली तरी काम करते. जेवढा होईल तेवढा ही भस्म प्रत्येकाने वापरा. एकदम उज्जैनला जी वापरते ती भस्म आहे. भस्म आपल्याला सध्या इथं तयार करता येत नाही, आहे त्या चांगला भस्म भेटतो. आणि पाटील यांचं एकदा नाव फोन नंबर सांगतील, तुम्हाला मागवायचा असला तर पाटील नाव पत्ता फोन नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव अनिल प्रभाकर पाटील. माझा नंबर आहे seven three zero three double nine five triple nine. कोणालाही पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा आणि माझा कॉन्टॅक्ट नाही झाला तरी मामाकडनं तुम्हाला माझा संपर्क भेटेल.
हो हो,
तर ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा.
बघा, ही चमत्कारिक भस्म आहे, प्रत्येकाने भस्म वापरा. कारण बाहेर गेलं, बाहेर कुठे गेलं तर बाजारात सगळ्या गोष्टी लवकर प्राप्त होत नाहीत. ही एकदम आपल्या हां गाडीलाही वापरायला चालतो, वाहनाला वापरायला चालतो, वाहनालाही वापरला विनाकारण काही दुर्घटना होते, ती दुर्घटना होऊ देत नाही, म्हणून सगळ्या कामाला चालणार आहे भस्म आहे.
आपल्या गाडीला गाडी.
म्हणून प्रत्येकाने एक आपलं एक काळजी म्हणून जर एखाद्याला कोणाला माहीत नसलं तर प्रत्येकाला एक माहिती करायची जाणकार म्हणून प्रत्येकाने एकूण एकाला व्हिडिओ पाठवा आणि प्रत्येकाकडे शेअर करा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपण बारके बारके व्हिडिओ तीन तीन मिनिटाचे बनवतो, एकच व्हिडिओ बनवला मोठा अर्ध्या तासाचा तासाचा कोण बघणार नाही, म्हणून म्हणून प्रत्येक वस्तूचे एक एक व्हिडिओ बनवतो. जेवढे होईल तेवढे व्हिडिओ शेअर करा. साईराम.
साईराम, ओम साईराम.